आम्हाला आम्ही ना फक्त काळा कसं दोरा आणलाय, काहीतरी आड घेतलाय असे सिंगल दोरे साठ रुपयाला. हे आंबणच खात नाही गडी राव अजून पण. गाठण मारायची असं केलं, आता हे झालं फिक्स. ओके, हा बेस झाला.
आमच्याकडे दोरा इनून भेटन.
<laughs> बापरे सर, याने खाल्लं सगळं, खाल्लंच नाही ना रोजापासून. शेंगदाणा बी टाकले ना आम्ही, तेव्हापासून यांनी आंबवण नाही खाल्लेलं. असं नव्हतं व्हायला पाहिजे. जवळपास साडेतीनशे किलोमीटर पडतं रे ते अक्कलकोट. चला, रोड चांगले पण एवढं चांगलं माहिती का? हे सोलापूर आहे भंगार आहे पण.
Tell me when you show yourself to me. Help me find who my baby will be tonight. It's all I need. Somebody
तुला तो वर घ्यायचा आहे पाईप मोठा, इथून बारा करायचं आहे. असं रोड लाईन तिकडे की इकडे की इथं करायचंय. मग हे मोकळं आहे, वडून घेऊन सारं इथं मका लावू. आणि पलीकडं पण रोटरले त्यांनी. मग आता चार वाजले जवळपास, यायला लय उशीर होईना आम्हाला. मग ना कुट्टी आणू डायरेक्ट. शेंगदाणे पेन साला एक एक पण वासरू खायना, ही गाई खायना, ही कालवड खायना. मग ते घोडं खाते भाऊ, गोड्यान खाल्ले घोड्याची आयुष. मग का टाकलं की खा की आता आवटा.
सेंद्रिय वाघ धरून येतो.
आई.
आमच्याकडे आमच्याकडे प्रत्येक प्रकारचे उपोषण, आमरण उपोषण, साधे उपोषण करून भेटतील.
हा, थांब थांब.
प्रोप्रायटर बंटी दादा सावंत.
बंटी गेलाय टेस्टिंग करायला बघायला.
बंट्या बघाय, बंट्याला बघा आवडत.
बंट्याला, बंट्या सुपरवायझर आहे कुट्टी.
tree. Hear the sleigh bells ring and the caroling. Under the mistletoe, under the moonlight, we can take it slow. I can be.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना एक साधारण साडेबारा वाजले असतील. मी आता जस्ट उठलोय, फ्रेश झालो आणि नेमकं ना घड्याळ चार्जिंग करायचं विसरलो, गाडीतच घड्याळ राहिलो होतो. हे बांधतो असं त्याच्या गोठ्यावर त्यासनी फोन केलता वर जा म्हणून, वासराला आहे ना पाणी दाखवायचंय. काय आलंय तो नेमका ना खाली गेला रानात. दोन दिवसानंतर बघते आणला. हे आंबणच खात नाही गडी राव अजून पण. अरे तब्येत फार कमी केली राव. बापरे सर, याने खाल्लं सगळं, योच खात नाही राव. यांना पाणी दाखवू सगळ्यांना. याला टाकले खायला. ओके, हे पण खातंय.
आंबवून खातच ना राव. यांनी खाल्लेलं आहे असं कोरमाने, मका चुनीत टाकतात, शेंगदाणा पण टाकायचं कॅन्सलच केलं. चांगले आणली होती त्यांना, म्हणलं चवी लागन, याला थोडं मीठ टाकू बघू. मिठाचं पाणी करून म्हणा, थोडं पाणी टाकायचं, चव लागन जरा, बघू खाल्लं तर. सर हे ना सर मक्यामध्ये मिक्स करून दिलं तर आंबवण बहीण तरी पण नाही खाल्लं राव, हाय तसं ठेवले गडी आंबवणच नाही खात रे हा. यांना ना काळा दोरा काढला आम्ही, ते पायाला सावळ झालता, आता परत आणू आणाय तो. चले होय चला, यांनी पण खाल्लं असं सगळं, याला आणतो, याला आणि याला दोघांना ना काळा दोरा आणू बांधायला. खाल्लंच नाही ना रोजापासून शेंगदाणा पीठ टाकले ना आम्ही, तेव्हापासून यांनी आंबवण नाही खाल्लेलं. असं नव्हतं व्हायला पाहिजे, कोणच नाही खाता नाही यातलं शेंगदाणा पेंट.
आम्ही गेलो होतो ना
हा
तेव्हा सकाळी गेलो होतो आणि रिटर्न किती आलो माहिती का?
हम्म किती वाजता?
हम्म, संध्याकाळी सात का काहीतरी, सात का आठ आठ वाजून गेले तेव्हा रिटर्न आलो.
हम्म जवळपास साडेतीनशे किलोमीटर पडतं रे ते अक्कलकोट.
हम्म.
चला रोड चांगले पण एवढं चांगलं माहिती का, हे सोलापूर आहे भंगार आहे पण असा बंप लई आहे नाही का, ट्रॅफिक लागते.
तू
सेम पुन्हा बँगलोर झालं त्याची,
दुस- दुसऱ्या मार्गे गेला असं.
एकच आहे रे रोड सोलापूर हायवेला. सोलापूर हायवेने जायला लागते तुम्हाला जायचं म्हणलं तिकडं, दुसरा रूटच नाही. तू जर पुन्हा नाशिकला गेला ना असा रोड पाहिजे माहिती का. तू फलटणच्या मार्ग गेला ना तर आपण गेलो आपण, कसा होता रोड?
हम्म. मस्त होत.
मग असा रोड असले झोप पण नाही लागत रे.
समृद्धी
आपण अडीचशे किलोमीटर कसं किती लवकर गेलो मग तिथं, ते पण अडीचशे किलोमीटर चाललो रे आपण, काय वाटलं पण नाही एवढं.
Help me find who my baby will be.
इथं इथं असन तू उतर, उतरून बघ, मी गाडी वळीतो फक्त, नाही तर अवघड होईन आपलं. तर गाडी वळीतो पुढं. नाही भेटला आम्हाला, आम्ही ना फक्त काळा कसं दोरा आणलाय काहीतरी, आड घेतलाय असे सिंगल दोरे साठ रुपयाला. आणि तुम्ही मला पहिले म्हणले असते ना, मी तुळजापूरहून किती आणले असते, तिथं काही एवढी किंमत पण नव्हती रे त्याची.
हम्म.
मला वाटलं भेटेल इथं इंडियाला म्हणून, नाही तर मी हाताने विणलेलं होय, किती वर्ष झालं अजून निघलं नाही माहिती का.
हम्म.
असं तीन चार एकत्र केलं आणि मग केलंय. नाश्ता केला का तू? हा चल काहीतरी खाऊ. पण मला आहे ना पुलाव खायची लई इच्छा आली राव, माहिती का? पुलाव इथं कुठं चांगला भेटतच नाही.
संजीवनीचा चांगला आहे.
कुठं संजीवनी?
त्या याचं सतीशचं हॉटेल, सतीशच्या पोराचं.
हा का? हा हा तिथं होय.
हम्म, तिथे भारी भेटते पुलाव.
पण तिथे गीतांच्या आपल्या इथले भारी भेटत त्या अं, कृष्णा वेजला.
पुष्प साराला पण चांगला आहे.
हा का? चल आज नवीन हॉटेल ट्राय मारू.
Snacks chaat sweets.
Santa, tell me when you'll show yourself to me. Help me find who my baby will be tonight. It's all I need. Somebody that'll only
तर अडीच वाजले रे. काय आलेला नाही सा गोठव्याला फेरा चांगलं देव पा. आपण खाल्लं पेश पुलाव खाल्ला आणि कॉफी घेतली इथं, चांगली होती. रे सर कुत्रा आहे ना हे. सर रानात जाऊन येऊ. रानात जायचं आपल्याला जरा आहे ना, एक वावरात आपल्याला मका लावायची, त्याच्या नियोजन करू नका कसं काय करता येईल पुढं.
care for me. Somebody I can give a.
अहो या आपलं वावर आहे इथं वीस गुंठे ना, मका लावायचा प्लॅन चालू आहे आपला. इथलं ते मग मामाला बघायला लागेल. आले का ना रानात ते रे? इथं बैलगाडी दिसते रे. मी त्यांना म्हणले काय लावू नका इथं, कारण इथं सगळा मुरुम बिरुम टाकायचा प्लॅन नंतर.
दौलत नाही
आता मका लावू आपली आणि नंतर मुरुम नंतर बघू. अरे शेजारच्या वावरांनी भाड्याने दिलेले आहे.
इथं पण मारून टाक नाही त्या वीस गुंठ्यात.
आता आपण पण करू. हा
ते रोड जर भेटत असेल इथपर्यंत डायरेक्ट मारून टाक.
काय बघू ना आता हळूहळू करू. बारा आहे ना आपलं, इथून फक्त आपल्याला तो वर घ्यायचा आहे पाईप मोठा, इथून बारा करायचं आहे. असं लाईन तिकडे की इकडे की इथं करायचंय. मग हे मोकळं आहे, वडून घेऊन सारं इथं मका लावू. आणि पलीकडं पण रोटरले त्यांनी तिथं मका लावू. हे जवळपास अजून दोन महिने जातील ते लसूणाला म्हणतात ते. मग लसूण गेल्यानंतर आपण अख्खा मका लावून टाकू. हा बरं नाही होईन की एवढ्या चार तीन चार सारं होतील आणि तिकडं तीन चार सारं होतील. आणि त्या पालक आहे ना पालक, ते पालक किती दिवसात निघेल त्यांचा तो अंदाज
ते काय आलेलं आहे की आता.
आठवड्याभरात.
हम्म.
मग ते पण मका लावून टाकू.
त्याला फक्त मान की काय, त्यांना फक्त मान की परत काय करू नका.
एवढ्या तीन चार क्षेत्रात मका लावून टाकू. तर सांगितलं की आता
ते परत ते काय होईल, मोकळे झालं ना परत काय टाक.
हम्म नाही नाही म्हणलं मी म्हणला, ते म्हणलं दोन महिने निघतील ते लसणाला, लसूण निघला की अख्खी मकाला वीस गुंठ्यात आपण. मग नियोजन चांगलं होईल इथं मक्याचं आपल्याला. आपल्या वासरांपुरती करायचं आणि शेती खाली आहेच करायचं त्यांना.
बाई किती वाजले राव, तीन वाजले रे. चल तावड्यात जाऊन थोडं थांबू इथं, जाऊ तावड्यात.
Two thousand years later.
तर बरोबर तीन वाजून पंधरा तेरा मिनिटं आल्यात. आम्हाला जायचे मका आणायला येलवाडी गावात. ऋषीची गाडी घ्यायला आलो मी. गणेश आहे, गणेशला सोबत घेऊन जाऊ. गाडी ठेवून दे खाली. एक इळा नाही गाडीत राहिला होता आमचा. मी तरी म्हणलं एकच कसं काय, एक दुसरा हरवला काय, एक सापाट आला नेमकं इथंच त्याच्याकडं. मका आणायचं तर वासरांना मका नाहीये. चला ते मक्याचं पण नियोजन लावायचं, रानात लावायचं. आता उद्या त्यांना भेटायला लागेल आपल्याला, कसं करता येईल त्याचं. गणेशची गाडी घेऊन जाऊ डायरेक्ट. ते केस बी चौकात म्हणला रे, मला वाटलं can be चौकात म्हणून मी आलो.
मग येईल ना, मग येत- मी आल्यावर येतो ना.
आता मग आता आता लावीन एक तासला यायला जाऊ, मग एक तास थांबायला लागेल मला घरी.
हा, ते आहे.
हा तो काय दररोज खाऊन असतोय बुटा खायला मरची मिरची गाणे चकण्यावारी.
कुठं हसतोय यार. ते काय झालं राजाचं?
कुठला?
त्याला काय थांबावं लागलं होतं काय त्याला?
नाही नाही उद्याच चालू करू. त्याला म्हणलं बाहेर चाललोय दोन दिवस, मग आज चालू करू उद्यापासून.
हो, त्याला आज मी म्हटलं तो खोल म्हणून मी आहे म्हटलं.
नाही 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 आता उद्यापासून आका चालू करू. ते सगळं खोलायचं आपल्याला, फाउंडेशन करायचं त्यांना पाठीमागं लावून टाकू सगळं चालू करायचंय. ते मला भेटलंच नाही ना, त्याला म्हणलं थांब जरा मी येतो मग करू.
Time and rain. Someone in this puzzle who can.
<sighs> चार किती वाजले? चार वाजले रे. त्यांना खायला टाकलं होतं का रे? काहीच नाही टाकलं का? <laughs> अरे ना आपण खाल्लंच नाही रे. कुठे आणायला लागणार आहे आपल्याला मक्याची आता, कारण मका आणायला गेलतो आम्ही. मग आता चार वाजले जवळपास, यायला लय उशीर होईना आम्हाला. मग ना कुट्टी आणू डायरेक्ट. आता मका उद्या आणता येईल मग. जेल जेलची द्वार खोलत. ए ते गायला टाक रे, गायला टप भरून टाक ना तू. ह्यानी झाडून वड टप. शेंगदाणे पेन साला एक एक पण वासरू खायना, ही गाई खायना, ही कालवड खायना. मग ते गोड खाते भाऊ, गोड्यान खाले गोड्याची आयुष मग दोन अडीच महिने मग गोडच खाईन. शेंगदाणा पेंड खाल्ली ना कार्यक्रम झाला याचा मग. दर चल का टाकलं की खा की आता आवटा खा जा. अरे त्याला खाई ना उद्या दोनच काढू अख्ख्यांना. लय का गाठले ती. कुट्टी आणाय जाऊ, चल कुट्टीच घेऊन येऊ डायरेक्ट. मका नाही तर ह्यात बस ना तीस किलो, तीस किलो आणायचं आपल्याला, बसन ना?
वीस किलो पाहिजे.
आ
वीस किलो.
बस बस एकच बस.
चल देणार आहे रितेश दादा, रितेश दादा मित्र परिवार.
वैरो सेंद्रिय वाघ धरून येतो.
आई.
आमच्याकडे आमच्याकडे प्रत्येक प्रकारचे उपोषण, आमरण उपोषण, साधे उपोषण करून भेटते.
हा, थांब थांब.
प्रोप्रायटर बंटी दादा सावंत.
जाऊ दे, जास्त पुढे जाऊ नका, जास्त पुढे जाऊ नका, डार्क होईल सगळं.
व्हिडिओ टाकू तो.
म्हणते तू किती हात केला तर हे टाकणार आहे कारण
ए बाबा गप बाबा.
No! God, please, no! No!
हे मेन आहे. मला काय सांगू नको. अरे काय आपण काय चोऱ्या करतोय काय, तू असं करायला लागला?
बंटी दोन दिवस काय शिज होता काय आला नाही वाडी.
बाहेर होता रे तो.
Be my missing piece. You know I don't need anything else
चला अय पोता घे ना. अरे पोता घ्या की. मक्याची कुट्टी घ्यायची आपल्याला तीस किलो. इथून कुट्टी कडबा कुट्टी केंद्र आहे, तीस किलो मका घेऊ आपण. अरे ते शेंगदाणे पेंटचं पण विचार आणा, विचारायचं ना त्यांना राव. शेंगदाणे पेंटचं विचारून आणला.
काय झालं बघ काम उतर लावला काय.
मक्याची कुट्टी चालू आहे आपल्या घ्यायचे तीस किलो, तीस किलो कुट्टी. बंटी गेलाय टेस्टिंग करायला बघायला.
बंट्या बघाय, बंट्याला बघा आवडेल
बंट्याला, बंट्या सुपरवायझर आहे. कुट्टी चांगली टाकतात का नाही? आम्ही जवळपास तीस किलो माग तिकीट टाकलाय. तीस किलो कडवा घेऊन उद्या मला यांना शेंगदाणा पेंट द्यायची. ते ते म्हणले तुमचे शेंगदाणा पेंट आणा, ते एक्सचेंज करून देते ते आपल्याला. चला डायरेक्ट गोट्यात जाऊ आणि कुट्टी टाकून देऊ.
आपण.
this Christmas Eve. Just want someone to be with us.
वासराला आम्ही ना काळा दोरा आणला होता, तो काळा दोरा वावायचा आहे. त्यांच्या पायात टाकू दोघांच्या एक एक. आणि कुट्ट्याशी पसरून ठोकली. त्यांनी सकाळपासून आंबून खाल्लंच नाही शेवटपर्यंत. आता एक गोडच खाणार अख्खं. याचा बुच्च संपला राव, गोड्याचा बुच्च संपला डायरेक्ट. आधी कळलं असं पोतं घेऊन आलो असतो एक गोड्याला खास. आणि आंबून असंच राहिले. सर सर तिकडं अशी भीती वाटत राव मला. कान मागे घेतल्या चावते का असं वाटतं डायरेक्ट. नंतर आहे ना काळदार वाहून काढू अक्का. हा पण मारा लागलाय. अरे अरे हो इकडं तसं नाही वावायचा, वेगळं भाऊ आपण जरा.
दाखवतो कसं व्हायचं त्याला. असा हातात गवलाय ना असा होतो जाड. अरे बंटी दाखवायला लागते काय राव, बंटी हसते राव. हे आमच्या भाऊनी शिकवलं होतं आम्हाला असं. ते हातातलं असं घातलं ना असं दाखवायचं, असं व्हायचं रे. हो, असं चार घ्यायचे, असे गाठण मारायची, असं केलं. आता हे झालं फिक्स. ओके, हा बेस झाला.
आमच्याकडे दोरा इनून भेटन.
<laughs> होय, असं आत टाकायचं आणि परत असं वर काढ, मागलं असं वर.
प्रोपरायटर नितीन महाराज काळोखे देऊवाले.
एक सेकंड. अरे हे हे रे चार दोरं संग देतात असं. हं. असं असं नाही बांधलं पायात काळा दोरा, याला पण बांधला असं वळून बांधला अख्खा. आता नाही प्रॉब्लेम काय. चला घ्या आंबवनाचं आणला टाकून द्या. किती वाजले आता? पाच सोळा आले रे.
Under the shining tree. Mm. Hear the sleigh bells ring and the caroling. Under the mistletoe, under the moonlight. We can take it slow, I can be your only guide. Don't need to think twice when I got you.